महाराष्ट्रपुराचा महाराष्ट्र केला आहे तर ते छत्रपती शिवाजी महाराजांचा त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरण स्पर्श करून आम्ही आमची निगा, फक्त एवढंच सांगू इच्छितो सोलापूरच्या जनतेला की या सोलापूरचा तसेच या महाराष्ट्राचा ज्या राजकीय पक्षाने जो अधोगतीकडे गेलेला जो आवाज बुलंद करण्यासाठी बहुजनाचा आवाज बुलंद करण्यासाठी महाराष्ट्र नवमाव सेनेच्या राजसाहेबांच्या शिलेदाराला रा, हे सोलापूरकर अतिशय चांगला प्रतिसाद देणारच आहेत यात काही शंका नाही कारण मी ज्यावेळी सोलापूर शहरामध्ये या मतदारसंघामध्ये माझ्या नागरिकांच्या भेटीसाठी चेहऱ्यावर असे हास्य आले की बरं झालं रे बाबा की आम्ही सन्मान्य राजसाहेबांच्या आभारी आहोत की त्यांनी आम्हाला पर्याय दिलेला आहे त्यांनी आम्हाला या सोलापूर आणि या सोलापूरच्या जनतेला आणि सोलापूरच्या

महाराष्ट्रातील वंचित शोचित आणि बहुजन या सर्वांना एक दिलानं आणि एक विचारानं जर कोण येणार असेल तर सन्मान्य राजसाहेबांचा ठाकरे यांचा विचार आणि त्यांची विकासाची कल्पना घेणार आम्ही आणि कार राजसाहेबांनी किंवा आपला जैरनामा प्रसिद्ध केलेला आहे त्याच्यात तुम्ही पहा त्यांनी सर्व क्षेत्रामध्ये औद्योगिक क्षेत्र असू द्या उद्योगधंदे असू द्या शैक्षणिक क्षेत्र असू द्या आणि बेरोजगारीवर असू द्या तरुणांसाठी असू द्या शिक्षण हा आपला मूलभूत अधिकार आहे त्याच्यासाठी असू द्या विशेषतः सोलापूरची तर अशी दुर्दशा आहे साहेब की लहान मुलांना खेळण्याच्या बघितो त्यांनी बुक्कांचं श्रीखंड करून टाकलेलं आहे जो ज्या जे बगीचा होत्या या बगिशाने महापालिकेला हताशी धरून आपापल्या करारावर घेऊन त्यांचे उद्योग चालू केलेले आहेत त्यामुळे लहान मुलांनी बागडायचं कुठं लहान मुलांनी खेळायचं कुठं त्यांची प्रगती कशी व्हायची हे सर्व या अख्ख्या सोलापूरचा अख्ख्या महाराष्ट्राचा विकासाचा जाहीरनामा सन्मान्य राजसाहेबांनी पर्वत जाहीर केलेला आहे त्या अनुषंगानं मी सोलापूरच्या जनतेला एवढं विनंती करतो की बाबा रे तुम्ही एकदा एक हे आ काय त लोकांना दिलेलं आहे हे लोक निष्ठूर आहेत ह्यांना आपल्या सोलापूरचं काय देणं घेणं नाही आहे ह्यांना फक्त आपल्या बघापैशाचं आणि आपलं स्वतःच देणं घेणं आहे त्यामुळं माझ्यासारखं एक सर्वसामान्य कुटुंबातून जन्मलेल्या एक सर्वसामान्य समाजातून जन्मलेल्या या बहुजनाचा आवाज म्हणून सन्मान्य राजसाहेबांनी जो माझा विश्वास टाकलेला आहे तो विश्वास स विश्व विश्वासाला प्रेरणा दे देण्यासाठी आपण मला हा मतरूपे आशीर्वाद द्यावा मी विधानसभेत गेल्यानंतर सन्मान्य राजसाहेबांनी आज प पाच वर्षाचं विजन नाही आहे तर या जे महाराष्ट्राचं या सोलापूरचं पंचवीस ह्या पाच पंचवीस वर्षाचं विजन सन्मान्य राजसाहेबांनी ठेवलेलं आहे या अनुषंगाने मी काम करायला तयार आहे आणि मी तुम्हाला सोलापूरकरांना एवढी विनंती करतो जर तुमचा माझ्यावर हक्क आहे जर मी या पाच वर्षामध्ये जर